गोलंदाज आहेत पियुष आणि स्ट्रायकिंगला फलंदाज शुभम बेडेकर. 4 षटकांचा सामना असेल. फुलटॉस चेंडू आहे, ड्राईव्ह केलाय, क्षेत्ररक्षक आहेत आणि मिळते एक धाव या चेंडूवरती. या एका धावेने श्री गणेश होतीये. यावेळी ड्राईव्ह केले, क्षेत्ररक्षक आहेत, धाव घेण्याचा प्रयत्न नाहीये आणि येतोय हा डॉट बॉल. करण आहे स्ट्राईक इनला आणि गोलंदाज पियुष आहेत. क्या बात आहे, सॉफ्ट हँडने खेळतायत, मिळते एक धाव. धावसंख्या एकने पुढे जाईल. 2 धावा धावफलकावरती आहेत. षटक क्रमांक सुरू आहे पहिलं, गोलंदाज पियुष पाटीलचं. यावेळी कीपर बीट, फलंदाज देखील बीट आणि बाईच्या स्वरूपात मिळते एक धाव. धावसंख्या 3. पियुष पुन्हा एकदा ड्राईव्ह केलंय, क्षेत्ररक्षक आहेत आणि येतोय हा डॉट बॉल. धावसंख्या आहे 3, एक चेंडू शिल्लक आहे या षटकातील. 3 धावा धावफलकावरती आहेत. स्वीप करण्याचा प्रयत्न आणि मिळते एक धाव. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावरती आहे हाय प्रोफाईल या टीमची 4. संदेश येतोय नवीन गोलंदाज. यावेळी चांगला चेंडू आहे आणि येतोय हा डॉट बॉल. धावसंख्या आहे 4, गोलंदाज आहे संदेश. 9 स्टार ऑफ क्रिशा या टीमसाठी हा सामना जिंकणं फार महत्त्वाचं आहे. मिळते एक धाव या चेंडूवरती आणि धावसंख्या 1ने पुढे जाईल. 5 धावा धावफलकावरती आहेत. षटक क्रमांक सुरू आहे दुसरं संदेशचं. यावेळी ड्राईव्ह केलंय गॅप मधून सीमारेषेच्या बाहेर, चौकार येतोय.
आणि मिळते एक धाव या चेंडूवरती. धावसंख्या 10. 10 धावा धावफलकावरती आहे. संदेश गोलंदाजी मार्कवरती पुन्हा एकदा या षटकामध्ये. अजून एक चांगला स्ट्रोक, परंतु आता मात्र क्षेत्ररक्षक आहेत. येतोय हा डॉट बॉल. धावसंख्या 10. षटकातील एक चेंडू शिल्लक आहे. षटक क्रमांक हे दुसरं सुरू आहे आणि येतोय हा डॉट बॉल. 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे 10. 10 धावा धावफलकावरती आहेत 2 षटकांच्या समाप्तीनंतर. उमेश आहेत नवीन गोलंदाज आणि मिळते एक धाव. धावसंख्या 11. करण ऑन स्ट्राईक. <laughs> आगळा वेगळा स्ट्रोक आपण पाहतोय आणि मिळते एक धाव या चेंडूवरती. धावसंख्या 1ने पुढे जाईल. 12 धावा धावफलकावरती आहेत. 12 धावांची पार्टनरशिप बनवली आहे हाय प्रोफाईल या संघाने. पुन्हा एकदा नो चेंडू घोषित केलेला आहे पंचांनी. धावसंख्या 1ने पुढे जाईल 13. चांगला स्ट्रोक आहे, धावबादची संधी, विकेट धोक्यामध्ये आणि फलंदाज झाले बाद. Karan back to the pavilion. Sankesh येतोय नवीन फलंदाज. नो चेंडू आहे. नो +2 मिळतील या चेंडूवरती 3 धावा आणि धावसंख्या 3ने पुढे जाईल. 16 धावा धावफलकावरती. सौरभ 11 आणि तन्मय पॅकर संघ देखील टाळ्या वाजवतो आहे, तो म्हणजेच हाय प्रोफाईल या टीमसाठी, कारण की त्यांना माहिती आहे इथून जर हाय प्रोफाईल संघाने हा सामना जिंकला तर नक्कीच सौरभ 11 आणि तन्मय पॅकर्स हे दोन संघ क्वालिफाय होतील. बघा, बाहेरून कोणी आवाज देऊ नका. विकी, अजून एक चांगला स्ट्रोक, परंतु धाव मिळत नाहीये. धावसंख्या 1ने 18 धावा धावफलकावरती आहेत. डॉट बॉल आलाय. लाईन पाहावी लागेल, लाईन चुकीची आहे. पंचांचा इशारा येतोय व्हाईट बॉल. धावसंख्या 19. क्या बात आहे, सेन्सिबल बॅटिंग आणि मिळते एक धाव या चेंडूवरती. 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे 20.
धावसंख्या आहे 20. आदित्य 11 आणि रॉकस्टार दोन्ही टीमच्या कॅप्टनना विनंती असेल आपण टॉससाठी या. रॉकस्टार आणि आदित्य 11 या दोन टीममध्ये असेल लीगमधील शेवटचा सामना. गोलंदाज आहे चंदन या अंतिम षटकामध्ये आणि पहिल्या चेंडूला व्हाईट बॉल. धावसंख्या 21 21. यावेळी टॅप केलाय, क्षेत्ररक्षक आहेत, धाव घेण्याचा प्रयत्न नाहीये आणि येतोय हा डॉट बॉल. धावसंख्या आहे 21 धावा. तन्मय पॅकर्स आणि सौरभ 11 या टीमचं भवितव्य या सामन्यावरती आहे आणि फलंदाज झालाय बाद. तर दोन चेंडू पकडले तर 200 रुपयांचं पारितोषिक असेल इक्बाल शेख यांच्याकडून ही संधी आहे आणि पुन्हा एकदा फलंदाज होईल बाद. लागतोय अजून एक धक्का. 24 धावांचं टार्गेट सेट केलंय 9 स्टार ऑफ क्रिशा 11 या संघासमोर. हाय प्रोफाईल या संघाने. टॉस आपण करूया.
रॉकस्टार आणि आदित्य 11, आदित्य 11 आणि रॉकस्टार टॉस आपण करूया. नेक्स्ट मॅच या दोन संघांमध्ये असेल. पहिला चेंडू आलाय व्हाईट बॉल. 24 चेंडू आणि बनवायच्या धावा 24 या सामन्यामध्ये. 9 स्टार ऑफ क्रिशा 11 या टीमला स्वीप करतायत आणि येतोय हा डॉट बॉल. धावसंख्या आहे 1. गोलंदाज आहेत करण. 24 चेंडू आणि 24 धावा डिफेंड करायच्या आहेत. हाय प्रोफाईल या संघाला ड्राईव्ह केलाय. अप्रतिम टायमिंग आणि त्याच्यावरती मिळते एक धाव. धावसंख्या 2. यावेळी स्वीप करण्याचा प्रयत्न आणि आलाय हा डॉट बॉल. धावसंख्या 2 आहे. 24 चेंडू आणि 24 धाव बनवायचे आहेत. ड्राईव्ह केलाय, टॅप करण्याचा प्रयत्न आणि मिळते एक धाव या चेंडूवरती. धावसंख्या 1ने पुढे जाईल. 3 धावा धावफलकावरती आहेत. विनंती असेल दोन्ही टीमचे कॅप्टन आपण टॉससाठी या, कारण की लीगमधील शेवटचा सामना आहे आणि व्हाईट बॉल येतोय. रॉकस्टार आणि आदित्य 11 या दोन संघांमध्ये यापुढील सामना असेल. आदित्य 11 या टीमचे इथे संघनायक उपस्थित आहेत. विनंती असेल रॉकस्टार या संघाचे संघनायक आलेले आहेत आणि हर्षल ऋतिकेश म्हात्रे यांच्या शुभ हस्ते आपण टॉस करूया. ऋतिकेश म्हात्रे यांच्या शुभ हस्ते आपण टॉस करूया. नेक्स्ट मॅच यावेळीस 2 धावा डिक्लेअर आहेत. धावसंख्या 2ने पुढे जाईल. 7 धावा धावफलकावरती आहेत.
धावसंख्या आहे 7. 24 चेंडू आणि 24 धाव बनवायचे आहेत या सामन्यामध्ये. वाईट बॉलचा इशारा येतो. धावसंख्या 8. गोलंदाज आहेत हर्षल या दुसऱ्या षटकामध्ये. पुन्हा एकदा बॅटची कडा आहे आणि मिळते एक धाव. धावसंख्या 9. जिंकण्यासाठी 15 धावांची गरज आहे. स्ट्रायकिंगला फलंदाज संदेश. आदित्य 11 या टीमने टॉस जिंकून बॅटिंग स्वीकारली आहे. आदित्य 11 या संघाने टॉस जिंकून बॅटिंग स्वीकारली आहे. धावसंख्या 10. जिंकण्यासाठी 14 धावांची गरज आहे. डान्सिंग डाऊन the wicket, पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न केला होता परंतु येतोय हा डॉट बॉल. धावसंख्या आहे 14. जिंकण्यासाठी नाही 10 धावा धावफलकावरती आहेत, 14 धावा अजूनही बनवायच्या आहेत या मॅचमध्ये. आणि पुन्हा एकदा मिळते एक धाव या चेंडूवरती. धावसंख्या 11. जिंकण्यासाठी 13 धावांची गरज आहे. पुन्हा एकदा बॅकफूट लावून मारण्याचा प्रयत्न आणि मिळते एक धाव या चेंडूवरती. धावसंख्या 12. अजूनही 12 धावांची गरज आहे आणि चेंडू शिल्लक आहे 13. 13 चेंडू आणि 12 धावांची गरज आहे. प्रेक्षकांना विनंती असेल, बघा बांबूवरती आपण जास्त ताण देऊ नका, तो अक्षरशः बांबू झुकलाय. विनंती आहे त्या प्रेक्षकांना की थोडंसं लांब उभं राहा आपण. आणि मिळते एक धाव या चेंडूवरती. 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे 13. 12 चेंडू शिल्लक आहे. जिंकण्यासाठी बनवायचे धावा 11. गोलंदाज निखिल आणि स्ट्रायकिंगला फलंदाज संदेश आहेत. 12 चेंडू आणि 11 धावांची गरज आहे. पहिला चेंडू आलाय हा डॉट बॉल. 11 चेंडू शिल्लक आहेत, 11 धावांची गरज आहे या मॅचमध्ये. 9 स्टार ऑफ क्रिशा 11 या टीमला आणि येतोय हा व्हाईट बॉल. धावसंख्या 1ने पुढे जाईल 14. 11 चेंडू शिल्लक आहे, 10 धावांची गरज आहे. आणि पुन्हा एकदा खराब गोलंदाजी निखिल करतोय. बॅक टू बॅक 2 वाईट चेंडू फेकलेत. धावसंख्या 15.
यावेळी टॅप केलाय, क्षेत्ररक्षक आहेत आणि मिळते एकच धाव या चेंडूवरती. संकेशने चांगले क्षेत्ररक्षण केलंय. धावसंख्या आहे 16, जिंकण्यासाठी 8 धावांची गरज आहे. चेंडू शिल्लक आहे 10. 10 चेंडू आणि 8 धावांची गरज. समीकरण सोपं झालंय. बॅक टू the bowler खेळतायत. धाव घेण्याचा प्रयत्न नाहीये आणि येतोय हा डॉट बॉल. 9 चेंडू शिल्लक, जिंकण्यासाठी 8 धावांची गरज आहे. चेसिंग कंपल्सरी, त्यामुळे कंपल्सरी 8 धावा बनवाव्या लागतील आणि चांगले क्षेत्ररक्षण. येतोय हा डॉट बॉल. 8 चेंडू शिल्लक, जिंकण्यासाठी 8 धावांची गरज आहे. ड्राईव्ह केलं, क्षेत्ररक्षक आहेत आणि खराब क्षेत्ररक्षण मिळतील या चेंडूवरती 2 धावा. 7 चेंडू शिल्लक आणि 6 धावांची गरज आहे. आणि बाईकच्या स्वरूपात मिळते एक धाव. 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे 19. 6 चेंडू शिल्लक आहेत आणि जिंकण्यासाठी 5 धावांची गरज आहे. 6 चेंडू आणि 5 धावांची गरज हा सामना जिंकण्यासाठी. संकेश येतोय नवीन गोलंदाज, स्ट्रायकिंगला फलंदाज संदेश आणि विकेट किपरने केली चूक. शुभम करतोय का हा प्रश्न पडलाय. सौरभ 11 आणि तन्मय पॅकर्स या टीमला 5 चेंडू शिल्लक आहे, 4 धावांची गरज आहे. बॅटची कडा आहे आणि मिळते एक धाव. 4 चेंडू शिल्लक आहेत, जिंकण्यासाठी 3 धावांची गरज आहे. चेसिंग कंपल्सरी आहे, त्यामुळे कंपल्सरी या 3 धावा बनवाव्या लागतील हा सामना जिंकण्यासाठी. 9 स्टार ऑफ क्रिशा 11 या टीमला. खराब चेंडू आपण पाहतोय, व्हाईट बॉल येतोय. 4 चेंडू शिल्लक, जिंकण्यासाठी 2 धावांची गरज आहे आणि मिळते एक धाव्या चेंडूवरती. 3 चेंडू शिल्लक आणि एका धावेची गरज. 3 चेंडू आणि एका धावेची गरज आहे. यस, सामना झालाय फिनिश आणि सामना जिंकलेला आहे 9 स्टार ऑफ क्रिशा 11 या संघाने. अभिनंदन 9 स्टार ऑफ क्रिशा 11 संघाचं.